पवनचे पप्पा, मला सांगा, एक पोपट आहे, एक कावळा आहे, एक चिमणी आहे.
काय का अर्पिता? हा. एक हा. हा, एक पोपट, एक कावळा, एक चिमणी. हा.
चिमणी आहे.
हा.
ती एक एवढं बारकं झाड आहे बरं का, लय मोठं पण नाही.
बर. हा.
त्यांच्या बरोबर म्हणजे ती एका फाट्यावर बसले ती आणि त्यांच्या बरोबर समोर एखादा फ्रीज उघडा ठेवला आणि त्यात आंबा, चक्कू आणि नंतर सफरचंद, नंतर ज्वारी, गहू ठेवलं फ्रीजमध्ये.
हा. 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 बर. हा. हा हा. कशात? फ्रीजच्या आतमध्ये?
हा, आणि उघडा ठेवला फ्रीज, तर कुठला पक्षी आधी कुठलं काय घेऊन जाईल सांगा बरं.
बर. हा. मला काय वाटतं सांग का अर्पिता, तू काय म्हणली? चिमणी, कावळा, आणखी काय?
पोपट.
पोपट. तर तुला सांगतो बघ, पोपट सगळ्यात चालाक असतो. आधी पोपट येईल आणि आधी फळं खाईल बघ पोपट सगळ्यात आधी बघ. मला तर असं वाटतं बघ. पुन्हा मग कावळा, कावळा काय नाही यायचा, पण चिमणी येईल 2 नंबरला आणि 3 नंबरला ही येईल कावळा. असं क्रमाने येते ना बघ.
बर.
हा.
ओग पोपटाने बोल नका.
का?
तेवढं आहे का आपल्या घरात सफरचंद, चक्कू, आंबा ठेवायला निघाला?
अगं तू समजा म्हणली होती की.
काय समजण करा, नुसता पोपटाने बोलायलाच आहे माणूस, आणायला काय का? पण आज काय म्हणते का, जाऊ दे अर्पिता, त्यांनी ती खाण्यापेक्षा तुला खाऊ घालतो, असं काय म्हणतं का?
हा. बरोबर.
कुशल पोपट लय चलाक असतंय.